नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News. Kadegaon तालुक्यातील वांगीनंतर मोठं गाव म्हणून नेवरी गावची ओळख आहे. गावच्या शेतीस ताकारी टेंभूचे पाणी फिरल्यामुळे व काही लोक व्यवसायानिमित्त व नोकरीनिमित्त बाहेरगावी असल्याने गाव प्रगतीच्या वाटेवर जाताना दिसत आहे. गावचे ग्रामदैवत व नवसाला पावणाऱ्या श्री सिध्दनाथ देवाची यात्रा भरगच्च कार्यक्रमाने मोठ्या उत्साहात दरवर्षी भरत असते. यावेळेस सोमवार दिनांक 5 मे 2025 रोजी सकाळी 8 ते 4 वाजेपर्यंत श्री सिध्दनाथ रथोत्सव व पालखी हत्ती घोड्यासह गावाच्या प्रमुख मार्गावरून भव्य अशी मिरवणूक काढण्यात येते. तर त्याच दिवशी रात्री 9 वाजता ऑर्केस्ट्रा धुमाकूळ हा मनोरंजनाचा कार्यक्रम होणार आहे. मंगळवार दिनांक 6 मे 2025 रोजी सकाळी 10 ते 4 तानाजीराव भोसले वाघेरीकर यांचा लोकनाट्य तमाशा, तर रात्री 9 वाजता मंगला बनसोडे करवडोकर यांचा तमाशा होणार आहे. तर दुपारी 3 वाजता कुस्त्यांचे जंगी मैदान होणार आहे. पहिली कुस्ती 3,51,000, दुसरी कुस्ती 3 लाख रुपये, तिसरी कुस्ती 2,75,000, चौथी कुस्ती 2,25,000, पाचवी कुस्ती 1,75,000, सहावी कुस्ती 1,25,000, तर सातवी कुस्ती 1 लाख रुपये व आठवी 75,000, तर नववी कुस्ती 51,000 याप्रमाणे होणार आहे. बुधवार दिनांक 7 मे 2025 रोजी भव्य ओपन बैलगाडा शर्यती होणार आहेत. त्याच दिवशी रात्री 9 वाजता ऑर्केस्ट्रा धमाका कोल्हापूरचा होणार आहे. गुरुवार दिनांक 8 मे 2025 रोजी Vaibhav dance musical nights Kolhapur हा विठ्ठलनगरमध्ये होणार आहे. श्री सिध्दनाथ यात्रा कमिटी व ग्रामस्थांनी यावेळेस यात्रेचे भरगच्च असं आयोजन केल्याने त्यांचे सर्वत्र कौतुक होताना दिसत आहे. Bureau report, 7 Star News.